सिंदखेड राजा तालुक्यातील तीर्थक्षेत्र वरोडी येथे परमहंस श्री तेजस्वी महाराज यांचा समाधी सोहळा आज 14 नोव्हेंबर रोजी लाखो भाविकांच्या उपस्थितीत अत्यंत भावनिक वातावरणात पार पडला. मंत्रोच्चार, वारकरी दिंड्यांचा जयघोष आणि जय जय रामकृष्ण हरीच्या नामस्मरणाने संपूर्ण वरोडी दुमदुमून गेली होती. काल 13 नोव्हेंबर रोजी रात्री 9:30 वाजता परमहंस श्री तेजस्वी महाराज यांचे वैकुंठ गमन झाले. ही वार्ता समजताच बुलढाणा, अकोला, वाशिम व जळगाव जिल्ह्यातून भाविकांचा महासागर वरोडीत दाखल झाला. रात्रीपासून आज दुपारी 1 वाजेपर्यंत अखंड दर्शनासाठी गर्दी होती. दुपारी 1 वाजता श्री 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 1008 हरिचैतन्य स्वामी महाराज, साखरखेर्डा येथील पलसिद्ध महास्वामी मठाचे मठाधिपती सिद्ध चैतन्य शिवाचार्य महाराज, महाराष्ट्र वारकरी महामंडळाचे अध्यक्ष हरिभक्तपरायण प्रकाश महाराज जंजाळ यांच्यासह अनेक गुरुवर्यांच्या मंत्रोच्चारात समाधी विधी पार पडला. यापूर्वी संस्थानच्या वतीने महाराजांना विधिवत स्नान घालण्यात आले. या सोहळ्यास केंद्रीय आरोग्यमंत्री प्रतापराव जाधव, माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे, संस्थानचे पदाधिकारी, विश्वस्त, सामाजिक व धार्मिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. शेकडो वारकरी दिंड्यांनी सहभाग घेतला. वेळेअभावी अनेक भाविकांना अंतिम दर्शन घेता आले नाही. मात्र समाधीवर मस्तक टेकवून अश्रूंनी आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी वरोडी हे आचार, विचार व संस्कार देणारे तीर्थक्षेत्र असून महाराज कीर्तिरूपाने सदैव येथेच राहतील अशी श्रद्धांजली अर्पण केली. माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी चंद्र, सूर्य, तारे असतील तोपर्यंत महाराजांचे नाव अजरामर राहील अशा शब्दात भावना व्यक्त केल्या.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.